पुरस्कर्ते ChandrakantKalokhe आपल्यासोबत आहेत. सर, क- काय भावना आहेत आपल्या आणि काय सांगाल या कार्यक्रमाविषयी?
नमस्कार, मी चंद्रकांत शकुंतला भानुदास काळोखे, Ahilyanagar चा आहे. मी मला VivekVicharManch आणि समरसता गतिविधीच्या माध्यमातून जो आज छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या नावाने सामाजिक न्याय पुरस्कार आज या ठिकाणी सन्मानाने मिळणार आहे. मी या सर्वांचा अंतःकरणापासून प्रथम अन अनंत अनंत धन्यवाद व्यक्त करतो आणि त्याचबरोबर या Maharashtra ला नव्हे तर संपूर्ण देशाला समतेचा संदेश ज्यांनी दिला असे राजर्षी छत्रपती शाहू महाराज त्यांना या जयंतीनिमित्त प्रथम अभिवादन करतो. डॉक्टर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोघांनाही जो अभिप्रेत समाज होता त्या समता, बंधुता, राष्ट्रीय एकात्मता यासाठी मी गेली पस्तीस वर्षांपासून समाजामध्ये काम करत आहे. आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं ब्रीद जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी हे घेऊन शिक्षणाची चळवळ, आरोग्याची चळवळ आणि याचबरोबर एक युवा आदर्श पिढी घडली पाहिजे म्हणून क्रीडा क्षेत्रात सुद्धा योगदान दिलेलं आहे. गेली पस्तीस वर्षापासून भाविज्ञानी ग्रामीण युवा कला क्रीडा संकुल या नावाने संस्था स्थापन करून त्याच्या माध्यमातून विविध समाजाचे, गोरगरिबांचे, विशेषतः दलित असे नऊ राष्ट्रीय खेळाडू घडविले. पैकी सात खेळाडू हे देशसेवा करतात. त्याच्यात तीन महिला आहेत पोलीस कर्मचारी म्हणून आणि तीन पोलीस कर्मचारी म्हणून पुरुष आहेत. ही सर्व मंडळी अभिमानाने सांगताना खूप आनंद आणि समाधान वाटतंय की दलित समाजातली आहेत आणि एक जो उर्वरित आहे राष्ट्रीय खेळाडू तो प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतो एका मोठ्या पदावर. पोलीस, बँका अशा विविध क्षेत्रात काम करतायत आणि त्याचबरोबर मुलं या चळवळीच्या माध्यमातून शिक शिकले पाहिजेत म्हणून गावोगावी जाऊन वीटभट्टी कामगारांची मुलं, ऊस कामगारांची मुलं यांना प्रबोधन केलं, त्यांच्या पालकांना प्रबोधन केलं, त्यांना शाळेत शिकण्यासाठी प्रवृत्त केलं, त्यांना ज्यांना तालुक्याला यायचंय त्यांना वसतिगृहात ॲडमिशन मिळवून दिलं आणि त्यांना वर्षभर तिथे काही अडचणी असतील तर त्याच्यासाठी पाठपुरावा करून त्यांना खूप मोठं समर्थन दिलं. त्याचबरोबर आरोग्याचं पण महत्त्व आहे म्हणून व्यसनमुक्तीसाठी काम केलं, दारूबंदीसाठी काम केलं आणि युवा आदर्श युवा पिढी घडली पाहिजे म्हणून युवा व्यक्ती विकास प्रशिक्षण दरवर्षी मी घ्यायचो. आणि आत्ताच नव्यानं मी स्वतः उद्योजक आहे, पेट्रोल पंपाचा मालक आहे, परंतु हा पंप मला खरं तर परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आरक्षित असल्यामुळं मिळालेला आहे. याची जाण ठेवून मी पूर्ण जिल्ह्यात नव्हे पूर्ण Maharashtra त काम करत आहे. मी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी जी संकल्पना आणली होती की शेवटच्या घटकाला लाभ मिळाला पाहिजे, तर स्टँडअप इंडियाच्या माध्यमातून अनुसूचित जातीच्या चार महिला, अनुसूचित जातीचा एक गतिमंद युवक आणि अनुसूचित जातीचा एक उच्च शिक्षित युवक यांना भारत सरकारचं जे टेंडर असतं त्याच्यात अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस लाखाचे टँकर मिळवून दिले विनामूल्य. त्यांच्या झेरॉक्सचे पैसे सुद्धा मी स्वतः खर्च केले, ते आनंदाने सांगतो. त्यांना टँकरच्या मा खरेदीमध्ये सुद्धा डिस्काउंट मिळवून दिला आणि पावणे आठ लाख रुपये शासकीय अनुदान मिळवून दिलेलं आहे. आज ते सगळे स्टेबल झालेले आहेत. या गोष्टीचा सांगताना खूप मनोमन आनंद वाटतो.
सर, Ahilyanagar मध्ये तुम्ही एवढं मोठं काम करताय, त्याचप्रमाणे Ahilyanagar मध्ये अनुसूचित प्रवर्गातून धर्मांतरणाचंही प्रमाण खूप जास्त आहे, त्याच्याविषयी आपण काय जागृत म्हणजे समाजाला आपण काय मेसेज पोचव पोहोचवणार आहात?
काय झालेलं आहे, जे Hindu समाजाचं धर्मांतरण होते याच्यात केवळ दलित समाज नाही, याच्यात इतर समाज सुद्धा आहे. परंतु दुःख या गोष्टीचं आहे की ते वेगवेगळ्या चुकीच्या आमिषांना बळी पडतात आणि नंतर त्यांच्या लक्षात येते की आपण फसलो गेलेलो आहोत. परंतु त्यांना जे सुरुवातीला सांगितलं जातं की बुवा Hindu धर्माचे देव तुमच्या मदतीला नाहीत, आणि अशा पद्धतीने वेगळं वेगवेगळे मतं मांडून, वेगवेगळे प्रकार घडवून, अंधश्रद्धेचे प्रकार घडून हे धर्मांतरण घडवून आणलेलं आहे. आता तुम्हाला लेटेस्ट सांगतो, आता एक पंधरा वीस दिवसापूर्वी Ahilyanagar चं तारकेश्वर गडावर दोनशे पन्नास लोकांचा आपण घरवापसी केलेली आहे आणि आता सहा दिवसापूर्वी अठ्ठावीस जणांची घरवापसी केलेली आहे. याचे आम्हाला रिझल्ट मिळायला लागलेत, लोक स्वयंस्फूर्तीने यायला लागलेत.
आज VivekVicharManch सारख्या एका कर्तृत्ववान सामाजिक संस्थेशी आपण जोडलात, आपण सुद्धा एक कर्तृत्ववान कार्यकर्ते आहात, तर अशा प्रकारे लोक जुळले पाहिजे आणि आपल्या अनुसूचित प्रवर्गातनं धर्मांतरणाचा विषय लांब गेला पाहिजे, यासाठी आपल्याला काय करता येईल?
यासाठी सेवावस्ती जी आहेत, ज्यांना आपण सेवावस्ती म्हणतो, काही लोक त्याला स्लम एरिया म्हणतात, चुकीचा शब्द वापरतात, पण ती खऱ्या अर्थाने सेवा करण्याची वस्ती आहे. तर अशा वस्तीमध्ये जाऊन
काम केलं.
काम केलं पाहिजे, आपण त्यांना भेटलं पाहिजे, त्यांना खऱ्या अर्थानं प्रवाहात आणायचं असेल तर आपण तिथे गेलं पाहिजे. आणि हा विचार VivekVicharManch समरसता गतिविधी खऱ्या अर्थानं जे या नागपूरच्या भूमीला जे अपेक्षित आहे, इथून जो खऱ्या अर्थानं जो संदेश दिला जातो राष्ट्रीय एकात्मतेचा, तो राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश समरसता, समता, बंधुता, एकात्मता म्हणून जर करायचा असेल तर या सेवावस्तीमध्ये, सेवावस्तीपर्यंत आपण या घटका शेवटच्या घटकापर्यंत गेलं पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे की ही माणसं आमची पण आहेत, आम्ही केवळ आमचेच आहोत असं नाही, आम्ही त्यांचे पण आहोत आणि तेही आमचे आहेत. हा जोपर्यंत सद्भाव निर्माण होणार नाही तोपर्यंत आपल्याला केवळ काम करावं लागेल असं होईल. परंतु लोक ते आपल्याला स्वागताला पण तयार आहेत, आपल्याला रिस्पॉन्स पण द्यायला तयार आहेत आणि याच्यावर खऱ्या अर्थानं काम चालू आहे. विवेक विचार मंचाचं काम चालू आहे, समरसता गतिविधीचं चालू आहे, सद्भाव चालू आहे, कुटुंब प्रबोधन आता सुरुवात झाली आहे. म्हणजे या गोष्टीचा आनंद आहे. आणि एक या ठिकाणी फार जबाबदारीने सांगतो, काही काळात आपल्याला घरवापसीचे रिझल्ट मिळतील आणि धर्मांतरणाची जी चुकीची प्रक्रिया होती, बेकायदेशीर आहे ऍक्च्युली ते धर्मांतरण हा कायद्याने जरी हक्क दिलेला असला तर ही करताना ही मंडळी बेकायदेशीर करतात, या ठिकाणी मी ठाम विश्वासानं सांगतो. आणि याच्यावर नक्कीच आपली प्रक्रिया सुरू आहे. आम्हाला नक्कीच असा आनंददायी काही दिवसात रिझल्ट मिळतील, हे पण तुम्हाला तुमच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला पण संदेश द्यायचा आहे की चुकीच्या आमिषांना, खोट्या प्रचाराला, धर्म प्रचाराला बळी पडू नका. ते सगळं अंधश्रद्धेचे काम आहे. Hindu धर्म एकमेव असा धर्म आहे की तो सगळ्यांना व्यापक आहे, सर्वोपरी व्यापक आहे आणि जो गोरगरीब आहे त्याचा सुद्धा आहे की त्याला सुद्धा त्याच्यात आत्मीयता आहे. आणि आजचा जो माझा हा विवेक विचार मंचने दिलेला हा इतका मोठा सन्मानाचा पुरस्कार मी माझी आई वडील दिवंगत आहेत त्यांना आणि ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी या प्रक्रियेत खऱ्या अर्थाने योगदान दिलं, काळ वेळ पैसा याचा विचार न करता या सर्वांना समर्पित करतो. धन्यवाद.
अतिशय भावूक प्रतिक्रिया आणि अ, अतिशय मनाला भिडणाऱ्या प्रतिक्रिया काळोखे सरांनी दिल्या आहेत. अनुसूचित प्रवर्गातील धर्मांतरणाच्या विषयाविषयी त्यांनी आपलं मत मांडले. अ, धन्यवाद.